मला वाकड्यात जायला लावू नका, अन्यथा. गुंडगिरीच्या बीडमध्ये अजित पवारांची अशीही दादागिरी. ही news पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच लाईक व शेअरही करा. आपल्या जिल्ह्याची बदनामी झाली आहे, हे सुधारण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करायचे आहेत. चुका करणाऱ्याला शासन झाले पाहिजे, मग तो कोणत्याही पक्षातला असो, अशा शब्दात बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली भूमिका मांडली. एकीकडे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करण्याचे आवाहन अजित पवार यांनी बीडकरांना केले, तसेच दुसरीकडे त्यांच्या स्टाईलने गुन्हेगारांना, आरोपींना, बीडमधील गुंडांना तंबीही दिली आहे. मला वाकड्यात जायला लावू नका, सांगूनही ऐकलं नाही तर मोका लावणार, असा इशाराच पालकमंत्र्यांनी आज बीड दौऱ्यात दिला. मला वाकड्यात जायला लावू नका, सांगूनही ऐकलं नाही तर अशा लोकांना मोक्का लावण्यात येईल, मग पुन्हा काय चक्की पिसिंग पिसिंग, असे म्हणत अजित पवारांनी गुन्हेगारांना ठणकावून दम भरला. बीडसाठी चांगल्यातले चांगले अधिकारी देणार असून जिल्ह्यातील सगळ्यांकडूनच सहकार्याची अपेक्षा आहे, त्यामुळे कुणीही चुकीचे काम करू नये, असे अजित पवारांनी बीडमधील कार्यक्रमात बोलताना म्हटले. अजित पवार आज सकाळपासून बीडमध्ये दाखल झाले असून विविध विकासकामांची पाहणी, प्रशासकीय बैठका घेत आहेत. त्यासमवेतच परळीतील मुंडे पितापुत्राचा आज अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. वडवणीतील भाजपाचे मुंडे पितापुत्र अखेर राष्ट्रवादीत आले असून वडवणी येथील राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडेचा अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात हा प्रवेश संपन्न झाला असून धनंजय मुंडेंची या सोहळ्याला उपस्थिती नसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. वडवणीच्या मुंडे कुटुंबियांनी भाजप नेत्या पंकजा मुंडेंची साथ सोडली. अजित पवारांच्या सभेत धनंजय मुंडे यांचा फोटो नाही, त्यामुळे बीडमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी दोन गट पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. धनंजय मुंडेंना निमंत्रण नसल्याने त्यांनी येणे टाळले. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंच्या गैरहजेरीत अजित पवार पहिलाच राजकीय कार्यक्रम झाल्याने जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान वडवणी शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात प्रवेश पक्ष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमाला पावसाचे ग्रहण लागले आहे. दुपारपासूनच पावसाला सुरुवात झाल्याने सभामंडपाला अक्षरशः गळती लागली होती. मंडप गळत असल्याने कार्यकर्त्यांनी देखील कार्यक्रमाकडे पाठ फिरवली.